6 वर्षापूर्वी झालेल्या टीईटी परीक्षा घोटाळ्यात समाविष्ट असलेल्या आणि खोटी कागदपत्रे सादर करून नोकरी मिळवलेल्या 5 शिक्षण सेवकांवर जिल्हा परिषदेनं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सेवा समाप्तीची कारवाई केली. शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं 2019मध्ये घेतलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये झालेला घोटाळामध्ये सुमारे 7874 उमेदवारांविरुद्ध पुणे शहर पोलीस स्टेशन सायबर विभागामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात या 5 शिक्षण सेवकांचा समावेश होता. शिक्षण सेवक म्हणून 26 जुलै 2024मध्ये रुजू झालेल्या या 5 शिक्षकांनी 2019मध्ये झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये बनावट व खोटे स्वयं प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली होती. टीईटी परीक्षेला बसण्यास कायमस्वरूपी प्रतिबंधित केलं असतानाही त्यांनी खोटी माहिती सादर करून टीईटी परीक्षा पुन्हा एकदा देऊन सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षण विभागामध्ये शिक्षण सेवक म्हणून नोकरी मिळवली. चौकशीत ही सर्व माहिती समोर आली. त्याचबरोबर पोलीस स्टेशनकडून प्राप्त झालेल्या अहवालाच्या आधारे मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी त्यांना सेवामुक्त केल्याचा आदेश 19 मार्च रोजी काढलाय. यात सांगोला तालुक्यातील कोळेवाडीमधील प्राथमिक शाळेत कार्यरत असलेले दिलीप भोये यांना 2019 साली झालेल्या टीईटी परीक्षेमध्ये 74 गुण मिळाले होते, ते वाढवून त्यांनी 86 गुण मिळाले असं दाखवले. सांगोला जिल्ह्यामधील गावडे गायकवाड वस्तीत कार्यरत असलेले कांतीलाल वाकरे या शिक्षण सेवकाला टीईटी परीक्षेमध्ये 60 गुण मिळाले होते, ते वाढवून 84 केले. सांगोला तालुक्यामधील कोळेकरवाडी येथे कार्यरत असलेल्या परशुराम वाखडे या शिक्षण सेवकाला टीईटी परीक्षेमध्ये प्रत्यक्षात 60 गुण मिळाले होते, ते वाढवून 87 करण्यात आले. तर पंढरपूर तालुक्यामधील पेहे येथे कार्यरत असणाऱ्या शिक्षण सेविका प्रियदर्शिनी मिसे यांनी टीईटी परीक्षेमध्ये 62 गुण मिळाले होते, ते वाढवून 86 करण्यात आले. तर करमाळा तालुक्यामध्ये भिवरवाडी जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असणाऱ्या उर्मिला गंभीर यांनी टीईटी परीक्षेमध्ये 57 गुण मिळाले होते, ते वाढवून 87 करण्यात आल्याचा ठपकाही सेवामुक्त केलेल्या आदेशामध्ये ठेवण्यात आलाय. या कारवाईमुळे शिक्षण सेवकात खळबळ उडाली आहे.